वसई विरार परिसरात रात्री 9 नंतर सोसाट्याचा वारा वाहू लागला होता. वाऱ्यासोबत पावसाने देखील वसई विरार परिसरात हजेरी लावली. मात्र अचानक आलेल्या वाऱ्याने लोकांची मोठ्या प्रमाणावर तारंबळ उडाली होती. रस्त्यावर असताना लोकांनी आडोशाचा सहारा देखील घेतला. तिकडे वसई पश्चिमेच्या आंबाडी रोड परिसरात जाहिरातीचं होर्डिंग देखील वाकलं आहे. हे होर्डिंग लोकांच्या अंगावर पडणार होतं, इतक्यात लोकांनी धावपळ केली, त्यामुळे सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचं तिकडच्या लोकांनी सांगितलेलं आहे. जाहिरातीचे फलक लावताना कुठल्याही प्रकारचे सुरक्षिततेचे निकष न पाहता याने ज्या जाहिरातीचे फलक लावले होते. तिकडे गोखिवरे परिसरात देखील एक भलं मोठं होर्डिंग हे 5 फूट खाली वाकलेलं आहे. प्रशासनाची कुठल्याही प्रकारची मदत पाहायला मिळत नाही, कारण प्रशासनाची देखील मोठ्या प्रमाणात तारंबळ उडालेली आहे. अचानक पाऊस आल्यामुळे लोकांचे हाल झाले होते. त्यामुळे वसई विरारकरांनो जरा सावधान, कारण येत्या काळामध्ये सोसाट्याचा वारा रात्रभर वाहू शकतो.